मनोगत नको आता. आजच्या या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय आपल्या भागाचे नेते, मराठवाड्याचे नेते अमितभाई भैयाजी, लोकसभाचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे, उपस्थित सर्व मान्यवर, आदरणीय व्यासपीठ, बंधू भगिनींनो, मी वेळ घेणार नाही, खूप वेळ झालेला आहे, आपल्याला भैयाचं भाषण ऐकायचं आहे. दोन गोष्टी महत्त्वाच्या मी सांगणार आहे. एक तर दोनच दिवस राहिलेत निवडणुकीला. तुम्ही भाषणं सर्वांचे ऐकले, दिल्लीपासून ते गल्लीपर्यंतचे भाषणं ऐकले, परदेशाचे ऐकले, देशाचे ऐकले, बी जे पीचे ऐकले, सर्व पक्षाचे ऐकले. भाषण आणि प्रश्न आता आपण आपल्या मनामध्ये तुम्ही ठरवलेलं असेल. आपण आता फक्त दोन दिवसामध्ये आपल्याला स्वतःला ठरवून टाकायचं आहे की आपल्याला पंजाला मतदान करायचं आहे. ते पंजाला मतदान करत असताना शेजारी आपला पंजाला मतदान करणार आहे की नाही हे बघा, शेजाऱ्यालाही मतदान करायला लावा. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की एक मनुष्य जर राहिला तर काय जाऊ द्या म्हणते माणूस, पण नाही, जसं ग्रामपंचायतला आपण हे करतो, निवडणुकीसाठी प्रयत्न करतो, जिल्हा परिषदला प्रयत्न करतो, तसा तुम्ही प्रयत्न करा. आणि मी आज उमेदवारांना सांगणार आहे, आपण निवडून येणार आहात त्याच्याबद्दल काही खात्री आम्ही खात्री देतो, पण प्रश्न असा आहे, ज्या बूथवर जास्त मतदान पंजाला होईल त्याच्याकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. म्हणून तुम्ही सर्वजण गावागावातून आपण सर्वजण आलेला आहात, आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त गावामध्ये पंजाला मतदान कसं होईल आणि त्यानंतर आपल्याला त्याला निधी मागता येईल, त्यासाठी आपण सर्वांनी जरा लक्ष द्या आणि प्रयत्न करा. आता मी भाषणं तर पुष्कळ ऐकली, तुम्ही आरक्षणाबद्दल ऐकली. कालच आपला राहुल गांधी आपले नेते त्यांनी जाहीर करून टाकलं की त्र्याहत्तर टक्के आरक्षण आम्ही देणार आहोत, मराठ्यांना देणार आहोत, धनगरांना देणार आहोत, सर्व जाती जमातीच्या लोकांना देणार आहोत. कशाच्या आधारावर? हे तुमची जनगणना झाल्याच्या नंतर त्या आधारे आम्ही आरक्षण देणार आहोत. आणि म्हणून आज आरक्षणाचा प्रश्न त्यांनी स्वतःच निकाली काढलेला आहे. आणि म्हणून फार न बोलता मी अमित भैया आपले, जसं मी सांगितलं तुम्हाला, त्यांनी आपल्या इथं सुरुवात केलेली आहे. एक गोष्ट आपण सांगितली नाही कोणी, की त्यांनी आपल्या भागा भागामध्ये एक साखर कारखाना आणलेला आहे आणि तो साखर कारखाना शिवनी येत आहे. आपला कलंबर कारखाना बंद पडला, पण तो कारखाना चालू आहे. आत्ता कुठं आपल्या ॲग्रिकल्चर म्हणजे शेतीवर आधारित उद्योगधंदे सुरू करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांचे असे दहा युनिट आहेत. मी आणखी भैयाला म्हणणार आहे, आमच्या इथं सिंचनाची व्यवस्था करा, शेतकऱ्यांना समृद्ध करा, करण्यासाठी कारखाने काढा, अशा प्रकारची त्यांना विनंती करणार आहे. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची अशी आहे की आपले उमेदवार डोळ्याचे डॉक्टर आहेत.
ते भैयाजी भैया मोठ्या छान त्यांच्या भाषेत ते सांगतील. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तो जो उमेदवार कोण म्हणले पहिला होता तो मी सुद्धा आणखी पाहिला नाही बाबा, कोण खासदार आहे मला माहीतसुद्धा नाही. सगळ्यांनी म्हणले त्याचं तोंड पाहिलं नाही. जाऊ दे, आता तोंड पाहायचं कामच पडणार नाही. आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये डॉक्टर काळगे साहेबाला आपण येत्या सात तारखेला पंजाब पक्षासमोर आपण बटन दाबून मतदान करावं प्रचंड मताने. कारण आता लोहा आणि कंधार मतदारसंघ जो झालेला आहे आपला, आपण थोडंसं दूर आहोत असं जे भावना आपली निर्माण झालेली आहे, तर ती भावना दूर करण्यासाठी आपण त्यांना कुठल्याही परिस्थितीत जास्तीत जास्त मतांना निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती करून माझं छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि अमित भैयांना मी विनंती करणार आहे की आपण कृपया संबोधन करावं.
यानंतर काँग्रेस पक्ष.